तुमच्याद्वारे मला एवढंच लोकांपर्यंत पहिल्यांदा कळवायचं, मी मागचे 2 दिवस सांगतो आहे की कुणीही अजितदादा पवार यांना जे चप्पल मारणे, त्यांच्या त्या बॅनर लावून किंवा अद्वा तद्वा शब्द वापरणे, कृपया हे काहीही करू नये. आतापर्यंत जर कोणी केलं तर ठीक आहे, पण आता याच्या पुढे जे कोणी करतील त्याचा अर्थ ते आमच्या समता परिषदेचे सभासद नाही, काय ते कोणीतरी वेगळे असतील, असं मी आताच तुमच्याद्वारे जे आहे सगळ्यांना सांगू इच्छितो. कारण आपलं जे काही तुमचं जे काही राग असेल, दुःख असेल, ते व्यक्त करण्यासाठी माझी तुम्हाला काही मनाई नाही, परंतु ती चांगल्या सुसंस्कृत शब्दामध्ये आणि कृतीमध्ये व्यक्त झाली पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे.
साहेब, तटकरे असं म्हणालेले आहे की योग्य वेळ आल्यावर आम्ही भुजबळ साहेबांना भेटायला जाऊ.
ठीक.